बाप्पाची मूर्ती घरच्या घरी विसर्जित करणे योग्य आहे का, असा प्रश्न कोणीतरी विचारला. मुळात बाप्पाची मूर्ती ही पहिल्यापासूनच मातीची बनवली जाते. त्यामध्ये तूप, गोमय, मध अशा विविध पदार्थांचा समावेश असतो, ज्यामुळे ती माती सुपीक होण्यास मदत होते. जेव्हा अशी मूर्ती आपण विहिरीमध्ये, नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यात सोडतो तेव्हा ती माती पुन्हा काठावर येऊन आपली जमीन सुपीक करते. परंतु आत्ता ज्या पद्धतीने मात मूर्त्या बनवल्या जातात त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या किंवा शाडू मातीच्या असतात, ज्या निसर्गासाठी अत्यंत हानिकारक आहेत. त्यामुळे अशी मूर्ती जर आपण घरच्या घरी विसर्जित केली तर आपल्या बाप्पाचं शांततेने विसर्जन होईलच आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या बाप्पाच्या मूर्तीची कुठेही हेंडसाळ होणार नाही. पूर्वी अनेक पद्धतीमुळे, विज्ञानामुळे तेथील रूढी आणि परंपरा वेगळ्या होत्या, पण काळानुसार त्या बदलल्या गेल्या पाहिजेत. त्यामुळे पूर्वी वाहत्या पाण्यात सोडली जाणारी मूर्ती ही आत्ता घरच्या घरी विसर्जित करणे हे अगदीच योग्य आहे असं मला वाटतं. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.